समाधान टकले कपडे काढून ताबडतोब आत या. विषय जेऊर आणि शिवाजी कोळी ढवळस बेम्याचा पोरगा आहे. नाता कांबळे यांच्यातर्फे कुस्ती लागते. आज जावा नाता.
आमरे उभा राहा बरं, तुला उभा राहून लय भारी त्याच्यावर बस. दोन्हीकडे पाय सोडून.
नाता कांबळे यांच्यातर्फे कुस्ती ती शिवाजी कोळी आणि उत्कर्ष भिसे.
येतो मी सोडवायला तुमच्या कुठं. मी आलो होतो पण ते काय ते आत देऊन नाही.
नवनाथ देंडे यांच्याकडून अनुष्का शिंदेला दोनशे रुपये बक्षीस.
बंडे नेमका ना
रंजित मुलानी यांच्याकडून दोनशे रुपये बक्षीस.
एक एक क्विंटल बाकी
लगा कार आली.
मुलीसाठी मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी.
कोण?
वाडा नाही का कोणची सेना का दाम नाही ते वाडे पुढे पुढे आमचं वांदे बंडे नंबर इने पुढं आले पुढं दगडान बसून ना कडे झाले नेमका वाडा तेच तीन हे बारीक दोन चार चला
वैयक्तिक अजून कुस्ती लागते ती एक हजार रुपये नामाची
कोणची सेना जरा लय बाबा यार.
देवी गाडे केम आणि गणेश कोलिंगे जेऊर, राजू पेरे पाचशे आणि बोराडे गुरुजींचे पाचशे. खर्च करणारे गुरुजी साने गुरुजी गेले, आता
बोराडे गुरुजी आले.
बोराडे गुरुजी आहेत. शिक्षणाचा बाजार झाला बोराडे गुरुजी. धुवा पोरं पदवीधर व्हायला लागली, कुणीतरी परीक्षेला बसतोय आणि कोणीतरी पास होतोय. सर्टिफिकेट दुसऱ्याच्याच नावावर मिळत. सातशेतली एक नंबर हर्षद राजपुते जेरवाडी आणि प्रवीण तरंगे जेऊर. कुस्तीला सुरुवात होते. अभिजित चौगुलेची कुस्ती आता लागेल. प्रेम खताळ ढवळत, अभिजित चौगुले जेऊर ढवळचा पोरगा आहे. आत्ता कुस्ती लागेल.
बाब्या काय
अरे काय उठा नाही आमरे.
अमोल सातपुते आणि तात्या चेअरमन आपण आखाड्यात येतो बघा.
पंच पंच म्हणून
अमोल सातपुते,
पुण्याचा पैलवान
संजय दादा गलांडे त्या कुस्तीला.
चेअरमन.
पुण्याच्या
प्रेम खताळ आलेला आहे. अभिजित चौगुले आत या.
आहे की मोर पहिले आले बोलून
आमदार नारायणराव पाटलांचा पत्ता जेऊरचा पैलवान विजयी. धर्मागार
आहे का
पाच हजार ताबडतोब पाहत या.
तात्या लाव कुठं ते.
अभिजित चौगुले आलेला आहे. चालू सीझनचा हिरो आहे. आकड्यावरती आलाय, पण प्रेम खताळ बरोबर टक्कर आहे त्याच्या ढवळतच्या.
कुठे गेला शेंगदाणावाला?
पाय.